yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात भाजपचे 9 आणि MIMचा 1 स्वीकृत नगरसेवक होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरसह राज्यभरातील 29 महापालिकांमध्ये शासनाकडून प्रलंबित असलेल्या महापौर पदाच्या आरक्षण सोडतीकडे लक्ष लागले आहे. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर विभागीय आयुक्तांच्या आदेशानुसार महापौर उपमहापौर यांच्या निवडीसंदर्भाची पहिली सभा आयोजित केली जाणार आहे. विभागीय आयुक्तांनी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महापौर आणि उपमहापौर यांची निवड होईल. महापौरांची निवड झाल्यानंतर याच सभेत महापौर खुर्चीवर विराजमान होतील आणि नूतन महापौर हे स्थायी समिती आणि परिवहन समितीच्या सदस्यांची नियुक्ती करतील. भाजपचे 87 नगरसेवक आहेत. त्यामुळे स्थायी समितीवर जाण्यासाठी 14 नगरसेवकांना संधी मिळेल. MIMचे 8 नगरसेवक आहेत, त्यामुळे त्यांचा 1 आणि शिंदे सेनेचे 4 नगरसेवक आहेत, त्यामुळे त्यांचा 1 असे 16 स्थायी समितीचे सदस्य आणि परिवहनमध्ये भाजपचे 10, शिंदे सेनेचा 1 आणि MIMचा 1 सदस्य पहिल्याच सभेत निवडला जाणार आहे. महापालिकेत 10 स्वीकृत नगरसेवकांना संधी मिळणार आहे. त्यामुळे संख्याबळाचा विचार करता भाजपचे 9 आणि MIMचा 1 स्वीकृत नगरसेवक होणार आहे. पहिली सभा झाल्यानंतर एका महिन्याच्या आत स्वीकृत नगरसेवकांची निवड करावी लागते. त्यामुळे पाठीमागच्या दारातून थेट स्वीकृत नगरसेवक होण्यासाठी इच्छुकांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. महापौर पदाच्या आरक्षण सोडतीकडे राज्यातील सर्वच शहरांचे लागले लक्ष. अद्याप शासनाकडून महापौर आरक्षण सोडतीची तारीख जाहीर नाही. महापौर पदाचे अद्याप आरक्षण नाही. मात्र सोलापूरसाठी भाजपचे विनायक कोंडाल, प्रथमेश कोठे, नरेंद्र काळे तसेच किरण देशमुख आदींची नावे चर्चेत. सोलापूरसह राज्यभरातील 29 महापालिकामध्ये निवडून आलेल्या नवीन नगरसेवकांची नावे 21 जानेवारी रोजी राजपत्रात प्रसिद्ध होणार. Solapur महापालिकेत 10 नगरसेवकांची करता येणार स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड. इच्छुकांची नेत्यामार्फत फिल्डिंग लावणे सुरू. Solapur महापालिकेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या 87 नगरसेवकांपैकी 41 नगरसेवक आमदार देवेंद्र कोठे यांच्या गटाचे, तर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या गटाचे 25 नगरसेवक आणि आमदार सुभाष देशमुख यांच्या गटाचे 18 नगरसेवक.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज ICU, Mahatma Phule Jan Arogya Yojana आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता 155/4, गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क 9371524365.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
23 जानेवारी रोजी वसंत पंचमी दिवशी पंढरीत विठ्ठल रुक्मिणी मातेचा होणार विवाह सोहळा. राज्यातील सर्व महापालिकांमध्ये आचारसंहिता करण्यात आली स्थगित. आता नव्याने कामे करणे झाले सुरू. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शांतलिंग शटगार म्हणाले, Solapur झेडपी आणि पंचायत समितीसाठी काँग्रेसकडे 550 इच्छुकांच्या झाल्या मुलाखती. भाजपाचे Solapur जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण म्हणाले, झेडपीच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढवणार, अद्याप तरी युती आघाडीचा प्रस्ताव नाही. Solapur झेडपीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्या पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार तसेच पदाधिकाऱ्यांची Solapur आत घेणार बैठक. बार्शी नगरपरिषद निवडणुकीत माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी आमदार दिलीप सोपल यांची केली होती धोबी पछाड. आता पुन्हा झेडपी निवडणुकीच्या माध्यमातून दोघे येणार आमनेसामने. जीएसटी कार्यालयात कार्यरत असलेल्या सचिन जाधवर यांचा बीड तालुक्यातील कपिलधारा येथे कारमध्ये मृतदेह आढळला. मृत्यूचे कारण संशयास्पद. पनवेल येथून अक्कलकोटला दर्शनासाठी निघालेल्या एर्टिगा गाडीचा पुणे Solapur महामार्गावरील मोहोळ तालुक्यातील देवडी पाटीजवळ अपघात, 5 भाविकांचा मृत्यू. आज दुपारी 1 वाजल्यापासून उजनी धरणातून डाव्या कालव्यात शेतीसाठी सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा प्रवाह 1000 क्युसेक केला.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
झेडपीसाठी 21 जानेवारीपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत तर 27 जानेवारीपर्यंत अर्ज माघार घेण्याची मुदत. त्यामुळे निवडणुकीच्या रिंगणात किती जण याचे चित्र 27 जानेवारी रोजी स्पष्ट होणार. मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठी एकनाथ शिंदे भाजपकडे टाकणार डाव. शिंदे सेनेचे 29 नगरसेवक सोमवारपासून ताज हॉटेलमध्येच मुक्कामी असणार. उद्धव ठाकरे म्हणाले, भाजप आम्हाला संपवू शकत नाही, तर राज ठाकरे म्हणाले, यश मिळाले नाही तरीही आम्ही पुन्हा जोमाने उभं राहणार. Maharashtra विद्युत नियामक आयोगाच्या अध्यक्षपदी वल्सा नायर सिंग यांची मुख्यमंत्र्यांनी केली नियुक्ती. राज्यभरातील झेडपीच्या निवडणुका शरद पवार आणि अजित पवार गट एकत्रितपणे लढणार असल्याचे संकेत.
Kia, movement that inspires.
Maharashtra ने पतंग मनावर घेतला, मुंबईतही दिसली आमची ताकद. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांचा दावा. काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आज मुंबई दौऱ्यावर. टाटा मुंबई मॅरेथॉन 2026 मध्ये होणार सहभागी. Maharashtra ची ट्रिलियन इकॉनॉमीकडे वाटचाल अधिक वेगवान करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2026 साठी दावोस दौऱ्यावर. यंदाच्या वर्षी देशांतर्गत साखर उत्पादन पोहोचले 119 लाख टनापर्यंत. विक्रमी साखर उत्पादनामुळे कारखानदार पुन्हा ऊस बिल थकवणार. 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनानिमित्त 21 ते 29 जानेवारी दरम्यान सुरक्षिततेच्या कारणासाठी दिल्लीतील राष्ट्रपती भवन पर्यटकांसाठी राहणार बंद.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.